उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गंधर्व नगरी जेल रोड येथील रहिवासी बांधकाम कामगार सुरेश दुधाटे यांचा दिव्यांग बालक ओम सुरेश दुधाटे याच्यावर अनैतिक लैंगिक अत्याचार करून निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली. तसेच बांधकाम व्यावसायिकानं सदर गुन्हा लपविण्यासाठी बालक बिल्डिंगवरून पडला आणि त्यामुळे अपघाती मृत्यू झाला असे दर्शविण्याचा प्रयत्न केला. मात्र या बालकाची निर्घृण अमानुषपणे हत्या झाली आहे. बांधकाम व्यावसायिक आरोपी अजूनही मोकाट आहे. त्यांना निर्घृण हत्या, लैंगिक अत्याचार आणि गुन्हा लपविण्याचा प्रयत्न या आरोपीनं केला असून त्याला तात्काळ अटक करून सदर केस फास्टट्रॅक कोर्टासमोर घेऊन आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. सदर बांधकाम व्यावसायिक यांनी कामगार ठेवताना कामगार कायद्याचे आणि कामगार सुरक्षा कायद्याचे पालन केले नाही, याबाबतही संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. सदर बाब अतिशय गंभीर असून त्यामुळे या घटनेमुळे परिसरात फारच दहशतीचं वातावरण पसरलं असून यामुळे परिसरातील पालक आणि बालक फार घाबरलेत. तरी वरील संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट गजानन शेलार शहर जिल्हाध्यक्ष आणि सचिन प्रल्हाद आहेर नाशिक रोड अध्यक्ष यांनी उपनगर पोलिसांना निवेदन दिलंय.
त्या मुलावर लैंगिक अत्याचार करून त्याला मारण्यात आलं, पण त्याची दखल काही या ठिकाणी पोलीस खात्याकडून घेतले जात नाही, याचा आम्ही निषेध करतो. मुळामध्ये पोलीस खात्याने धीम्या गतीनं काम करण्यापेक्षा जलद गतीनं काम करावं. ह्या ही केस दाबण्याचा प्रयत्न होतोय असं आम्हाला वाटतं. आज जर का तुम्ही बघितलं तर सर्वसाधारण उपनगर पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. या ठिकाणावर जे बेकायदेशीर धंदे, ते बेकायदेशीर धंदे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हप्ते घेऊन ते केलं जातं, त्याच्याकडे जास्त लक्ष आहे. मात्र एखाद्या गरीब मुलाला जी माऊली एकंदरीत कुटुंब बघितलं, हातावरचं कुटुंब आहे, त्या हातावरच्या कुटुंबाचा मुलगा गेला, करता मुलगा गेला, त्या मुलाकडे लक्ष दिले जात नाही. अतिशय चाणक्य आणि हुशार मुलगा होता, त्या मुलाला या ठिकाणी लैंगिक अत्याचार करून त्याला मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि इथे जे कामगार आहे, या कामगारांचं कुठल्याही पद्धतीनं या बिल्डरनी, डेव्हलपरनी कुठल्याही पद्धतीचे त्यांचे कागदपत्र घेतलेले नाही. कामगार आयुक्त कामगार कायद्याचा भंग यांनी केलेला आहे आणि ही केस दाबण्यासाठी त्याचा बिल्डरचा मोठा हात आहे असा स्पष्ट आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत.
यावेळी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, अशोक मोगल पाटील, सचिन आहेर, राजू जाधव, समाधान कोठुळे, गणेश मोरे, प्रवीण बैसाने, नामदेव गोपाल, संतोष गाडेकर, तुषार वाघमारे, आकाश बागुल, दिनेश खंडागळे, अनिस पठाण, विकी कुमावत, लखन गायकवाड. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आणि लहुजी टायगर सेना कामगार युनियनचे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित.